या संदर्भातली हरकत आमच्या यशोमतीताईंनी घेतली. मंत्री महोदयांना सभागृहात एवढी चिडायची काय गरज होती? तुम्ही तुमच्या सरकारमध्ये काय केलं? बेमानी करून पक्ष फोडला काय? बोललेलं मग मग बेकार होईल.
बघा तुम्ही इकडे बघा.
हा, तुमची ताकद नव्हती सत्तेत यायची, तुम्ही काय सत्तेमध्ये आला असता? दोन दोन पक्ष फोडलात.
विरोधी पक्ष नेते,
अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री ज्यावेळेस उत्तर देत होते त्यावेळेस या संदर्भातली हरकत आमच्या यशोमतीताईंनी घेतली. त्यात त्यांचे वाक्य आपण सगळे शब्द न शब्द तपासून बघा. मंत्री महोदयांना सभागृहात एवढी चिडायची काय गरज होती? तुम्ही काय सांगताय, काय दिलं ते सांगा, मांडा. आणि हे बघा, बोलू नका तुम्ही, मी
अहो माझ्याकडे बघून बोला ना.
हे पद्धत नाही, हे इथे सभागृह काय याच्यासाठी नाही आहे.
नाही ना, विरोधी पक्ष नेते वडेट्टीवार साहेब इकडे बघून बोला, कशा तिकडे बघता?
नाही मग मी पण बोललेलं मग मग बेकार होईल.
बघा तुम्ही इकडे बघा.
हा, उगीच काय हे काय महिलांचा सन्मान आहे की नाही सभागृहामध्ये? महिलांच्याकडे बघण्याचा आणि बोलण्याचा जी पद्धत असायला पाहिजे अध्यक्ष महोदय, हे सार्वभौम सभागृहामध्ये कशी असावी? तुम्ही एखाद्या प्रश्नाला जर चुकीचं काही सन्माननीय सदस्य बोलल्या, त्यामुळे तुम्ही एकदम उसळून रिॲक्ट होऊन अपमानजनक काहीतरी बोलायचं, त्यांना खोटं बोललात. तुम्ही कधी खोटं बोलले? एक शब्द सांगा, खोटं शब्द आला असेल तर रेकॉर्डवरून काढू नका, माफी मागतील. प्रश्न काय आहे की अंगणवाडी सेविकेच्या संदर्भातला जी शेवटची बिचारी काम करणारी खेड्यातली महिला आहे, ती आमची सेविका आहे, ताई आहे, तिच्या संदर्भात त्याला योग्य न्याय मिळावा हा हेतू होता, ते मांडलंय.
ठीक आहे.
बरं, या संदर्भात तुम्ही तुमच्या सरकारमध्ये काय केलं? बेमानी करून पक्ष फोडला काय? बेमानी करून पक्ष फोडलात, तुमची ताकद नव्हती सत्तेत यायची, तुम्ही काय सत्तेमध्ये आला असता? दोन दोन पक्ष फोडलात.
विरोधी पक्ष नेते,
बघा, मग हा विषय कशाला यायला पाहिजे? हा विषय यायला कशाला पाहिजे पक्ष फोडीचा?
चला पुढे घ्या, पुढे घ्या. प्रश्न क्रमांक 3, प्रश्न क्रमांक 3.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.